नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, महाराष्ट्र तसेच इतर भागाच्या हवामानाबाबतची अत्यंत महत्त्वाची अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 7 मार्च ते 15 मार्चचा हवामान अंदाज पाहणार आहोत. महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस राहणार आहे याबाबतचा आढावासुद्धा घेणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर ॲग्रिकल्चर अँड हवामान या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा सल्ला. शेतकरी बांधवांनो, दिनांक 15 मार्चपूर्वी आपली कापणीस आलेली रब्बी पिके काढणी करून घ्यावी, कारण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. मित्रांनो, दिनांक 7 मार्च रोजी एक हलका WT येणार आहे आणि यामुळे राजस्थानमधील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच जम्मू आणि काश्मीरमध्ये तसेच पहाडी प्रदेशात पाऊस राहणार आहे आणि पहाडी प्रदेशात बर्फबारीसुद्धा होणार आहे. तसेच छत्तीसगडमधील काही भागात आणि भुवनेश्वर, कामाख्यानगर, ब्रह्मपूर, बालसोर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे, तर काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. दिनांक 7 मार्च आणि 8 मार्च रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नसून दिवसाच्या तापमानात मात्र वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, दिनांक 9 मार्च ते 10 मार्च तसेच 11 मार्च दरम्यान महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, खानदेश आणि विदर्भ या पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. तसेच पूर्व भारत, उत्तर भारत, दक्षिण भारतातही जम्मू आणि काश्मीर वगळता कुठेही पावसाची शक्यता नाही. मित्रांनो, दिनांक 12 मार्च रोजी बंगालच्या खाडीत वाऱ्याची एक चक्राकार स्थिती निर्माण होताना दिसत आहे. तसेच दिनांक 13 मार्चला विदर्भावर आणि कोकणावर एक लो प्रेशर तयार होताना दिसत आहे. परंतु जरी हवेचा दाब कमी होताना दिसत असला तरी पावसाला पोषक वातावरण सध्या तरी दिसत नाही आणि त्यामुळेच दिनांक 12 ते 13 मार्च दरम्यान महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. परंतु दिनांक 12 ते 13 मार्च दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आणि बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 14 मार्चच्या रात्रीनंतर वातावरणात बिघडताना दिसत आहे आणि म्हणूनच सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की 15 मार्चपूर्वी काढणीस आलेल्या रब्बीच्या सर्व पिकाची काढणी करून घ्यावी, कारण दिनांक 15 मार्चला पुन्हा पावसाला सुरुवात होण्याची शक्यता दिसून येत आहे. दिनांक 15 मार्चला महाराष्ट्रातील पूर्व विभागातील गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या भागात हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता दिसून येत आहे. तसेच जबलपूर, इलाहाबाद, सिंगरौली, कोरबा, रुरकेला, धनबाद आणि पटना या भागामधला संपूर्ण परिसरात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच काही भागात गारपीटसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर व्हिडिओ शेअर केला असल्यास आपले नाव आणि गाव कमेंटमध्ये अवश्य लिहा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.